महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे गट एकूण एकवीस जागा लढवित होता. या एकवीस जागेपैकी उद्धव ठाकरे गटाचे आठ जागी उमेदवार विजयी झालेले आहेत. आता या उद्धव ठाकरे गटाने जिंकलेल्या आठ जागा कोणत्या तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यांनी अर्चना पाटील यांचा या मतदारसंघामध्ये पराभव केलेला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झालेले आहेत. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विजयी झालेले आहेत. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे अनिल देसाई हे विजयी झालेले आहेत. तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी झालेले आहेत. तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव हे उद्धव ठाकरे गटाचे नेते विजयी झालेले आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नागेश पाटील आष्टीकर हे उद्धव ठाकरे गटाचे नेते विजयी झालेले आहेत.